आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 25 ऑगस्ट 2024. विषय: मन. सोनेरी मजकूर. करिंथकरांस. आमच्या ठायी ख्रिस्ताचे मन आहे. उत्तरदायी वाचन. रोमकरांस. देवाच्या बुद्धीची आणि ज्ञानाची संपत्ती किती अगाध आहे! त्याच्या निर्णय आणि त्याच्या मार्गाचा माग काढणे कठीण आहे. पवित्र शास्त्र सांगते, प्रभूचे मन कोणाला माहीत आहे किंवा त्याचा सल्लागार कोण असेल? प्रथम कोणी काही त्याला दिले का यासाठी की त्याची परतफेड देवाने करावी? कारण सर्व गोष्टी त्याने निर्माण केल्या आणि त्याच्याद्वारे अस्तित्वात आहेत. त्याला युगानुयुग गौरव असो. आणि देव जो धीराचा आणि उत्तेजनाचा उगम आहे, तो तुम्ही ख्रिस्त येशूच्या उदाहरणाप्रमाणे एकमेकांबरोबर एकमताने राहावे असे करावे. म्हणजे तुम्ही सर्वजण एक मुखाने देव जो आपला प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता याला गौरव द्यावे. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. परमेश्वरा, तुझ्यावर विसंबून असणाऱ्यांना आणि तुझ्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांना तू खरी शांती देतोस. म्हणून नेहमी परमेश्वरावर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर हा तुमच्यासाठी निरंतर सुरक्षित आसरा आहे. रोमकरांस. म्हणून बंधूंनो, देवाच्या दयेमुळे मी तुम्हांला विनवितो की, तुमची शरीरे देवाला संतोष देणारा जिवंत यज्ञ अशी अर्पण करा. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आणि यापुढे या जगाच्या आदर्शाप्रमाणे आचरण करू नका. त्याऐवजी तुमच्या मनाच्या नवीनपणामुळे तुमचा बदल होऊ द्या. यासाठी की देवाची पूर्ण आणि त्याला आनंद देणारी उत्तम इच्छा काय आहे हे तुम्हांला कळावे व तिचा तुम्ही स्वीकार करावा. एकमेकांबरोबर ऐक्याने रहा. गर्व करू नका. त्याऐवजी नम्र लोकांच्या सहवासात रहा. स्वतःस शहाणे समजू नका.
तीमथ्याला. कारण देवाने आम्हाला भित्रेपणाचा आत्मा दिला नाही, तर तो सावधानतेचा व सामर्थ्याची स्फूर्ती देणारा आत्मा दिला आहे. मत्तय. तेव्हा येशू व त्याचे शिष्य त्या सेनाधिकाऱ्याबरोबर निघाले. वाटेत 12 वर्षापासून रक्तस्राव असलेली एक स्त्री मागून येऊन येशूच्या जवळ पोहोचली व त्याच्या वस्त्राला शिवली. कारण तिने आपल्या मनात म्हटले, मी केवळ त्याच्या वस्त्राला शिवले तरी बरी होईन. तेव्हा येशू मागे वळून तिला पाहून म्हणाला, बाई, काळजी करू नकोस. तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. आणि ती स्त्री त्याच क्षणी बरी झाली. तेव्हा येशू तेथून जात असता दोन आंधळे त्याच्यामागे ओरडत चालले. म्हणू लागले, दाविदाच्या पुत्रा, आम्हांवर दया करा. येशू आत गेला तेव्हा ते आंधळेही आत गेले. त्याने त्यांना विचारले, मी तुम्हाला दृष्टी देऊ शकेन असा तुमचा विश्वास आहे का? होय, प्रभू, त्यांनी उत्तर दिले. मग त्याने त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला आणि म्हणाला, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुमच्या बाबतीत घडो. आणि त्यांना पुन्हा दृष्टी आली. येशूने त्यांना सक्त ताकीद दिली, पहा, हे कोणाला कळू देऊ नका. मत्तय. नंतर येशू व शिष्य लोकसमुदायाजवळ आल्यावर एक मनुष्य त्याच्याकडे आला आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून म्हणाला, प्रभू, माझ्या मुलावर दया करा. त्याला फेफरे येतात व त्याचे फार हाल होतात, कारण तो सारखा विस्तवात आणि पाण्यात पडतो. मी त्याला आपल्या शिष्यांकडे आणले, पण त्यांना त्याला बरे करता येईना. येशूने उत्तर दिले, अहो अविश्वासू विपरीत पिढीच्या लोकांनो, मी तुमच्याबरोबर आणखी कोठवर राहू? मी तुमचे किती सहन करू? त्याला माझ्याकडे आणा. येशूने त्या मुलामध्ये असलेल्या भूताला कडक रीतीने धमकावले. तेव्हा ते भूत त्याच्यातून निघून गेले आणि त्याच घटकेला तो मुलगा बरा झाला. नंतर शिष्य एकांती येशूजवळ येऊन म्हणाले, आम्हाला त्याच्यातील भूत का काढता आले नाही? तेव्हा तो म्हणाला, तुमच्या अल्पविश्वासामुळे. मी तुम्हाला खरे सांगतो, तुमच्यात जर मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असेल तर तुम्ही या डोंगराला म्हणू शकता, येथून निघून तेथे जा, तर तो डोंगर जाईल. तुमच्यासाठी काहीही अशक्य असणार नाही. तथापि, हा प्रकार प्रार्थना आणि उपवासाने बाहेर पडत नाही.
फिलिप्पैकरांस. ख्रिस्त येशूच्या ठायी जे विचार होते तसेच तुमचेही असू द्या. जरी तो देवाच्या स्वरूपाचा होता तरी देवासारखे असणे हे संपत्ती राखून ठेवण्यासारखे मानले नाही. उलट त्याने सर्व काही सोडून दिले, आणि त्याने गुलामाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्याचे रूप धारण केले व तो आपल्या दिसण्यात मनुष्यासारखा झाला. त्याने स्वतःला नम्र केले, आणि मरेपर्यंत तो आज्ञाधारक राहिला. होय, वधस्तंभावरच्या मरणापर्यंत तो नम्र झाला. म्हणून देवाने सुद्धा त्याला अत्युच्च केले, व सर्व नावाहून जे नाव श्रेष्ठ आहे ते त्याला दिले. यासाठी की, स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली जे आहे त्या सर्वांनी येशूच्या नावाच्या महिम्यासाठी गुडघे टेकावेत, व प्रत्येक जिभेने जाहीर करावे की, येशू ख्रिस्त हा देव पिता आहे. रोमकरांस. म्हणून आता जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत त्यांना शिक्षा नाही. कारण आत्म्याचा जो नियम ख्रिस्त येशूमध्ये जीवन देतो त्याने पापाचा नियम जो तुम्हाला मरणाकडे नेतो त्यापासून मुक्त केले आहे. नियमशास्त्र समर्थ आहे पण आपण दुर्बळ आहोत त्यामुळे वाचू शकत नाही. देवाने आपल्या पुत्राला पापी देहाच्या प्रतिरूपाने व पापाकरिता पाठवून ख्रिस्ताच्या देहामध्ये पापाला न्यायदंड ठरविला. यासाठी की, नीतीच्या व आवश्यक गोष्टी आपण जे देहाच्या पापमय स्वभावाप्रमाणे नव्हे तर आत्म्याप्रमाणे चालतो, त्या आमच्याद्वारे पूर्ण व्हाव्यात. कारण जे त्यांच्या मानवी पापी देहाप्रमाणे जगतात ते देहाच्या गोष्टींचा विचार करतात, परंतु जे आत्म्याने चालतात व ज्यांचे मन आत्म्याच्या गोष्टींकडे लागलेले असते ते त्याप्रमाणे जीवन जगतात. देहाचे चिंतन हे मरण आहे, पण आत्म्याचे मनन हे जीवन आणि शांती आहे. मानवी स्वभावाचे अधिकार असलेले पापी मन म्हणजे देवाबरोबर वैर आहे. कारण ते देवाच्या नियमाच्या अधीन होत नाही, व त्याला अधीन होताही येत नाही. आणि ज्या आत्म्याने येशूला मरणातून उठविले तो त्याचा आत्मा तुम्हांमध्ये राहतो त्या तुमच्या मर्त्य शरीराला जीवन देईल. इब्री लोकांस. तो म्हणाला, परमेश्वर म्हणतो, असे दिवस येत आहेत, जेव्हा मी इस्राएल लोकांबरोबर नवा करार करीन व यहूदाच्या घराण्याशी नवा करार करीन. परमेश्वर म्हणतो, त्या दिवसांनंतर मी इस्राएल लोकांबरोबर असा करार करीन. मी माझे नियम त्यांच्या अंतःकरणात घालीन, त्यांच्या हृदयांवर ते लिहीन, मी त्यांचा देव होईन, ते माझे लोक होतील.
पेत्र. शेवटी सारांश हा की, तुम्ही सर्वजण एकमेकांशी विचार व भावना यांच्या ऐक्याने, सहानुभूतीने, आपल्या भाऊबहिणींशी प्रेमाने, दयाळूपणे आणि नम्रतेने राहा. वाईटाची परतफेड वाईटाने करू नका, किंवा अपमानाची फेड अपमानाने करू नका. उलट, त्या व्यक्तीसाठी देवाकडे आशीर्वाद मागा, कारण देवाने तुम्हाला हे करण्यासाठीच बोलाविले होते, यासाठी की तुम्हाला देवाचा आशीर्वादाचा वारसा मिळावा. पेत्र. तुमच्या देखभालीसाठी असलेल्या देवाच्या कळपाचे संगोपन करा, व त्याचा सर्वांगीण काळजीवाहक असल्यासारखे त्या कळपाचे पालनपोषण करा. तुम्हाला बळजबरीने करायला सांगितले म्हणून नाही, तर देवाला पाहिजे म्हणून स्वसंतोषाने कळपाचे पालनपोषण करा. तुम्ही पैशाचे लोभी आहात म्हणून काम करू नका, तर तुम्ही सेवा करण्यास अधीर आहात म्हणून सेवा करा. आणि ज्यांची काळजी घेण्याची कामगिरी तुमच्यावर सोपविली आहे, त्यांच्याशी एखाद्या हुकुमशहाप्रमाणे वागू नका, तर तुमच्या सर्व कळपापुढे एक उदाहरण होईल असे वागा. आणि जेव्हा तुमचा मुख्य मेंढपाळ येईल, तेव्हा तुम्हाला कधीही नाश न पावणारा गौरवी मुकुट देईल. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. फक्त एक मी, किंवा आपण, परंतु एक दैवी तत्व, किंवा मन, सर्व अस्तित्व नियंत्रित करते. देवाच्या सृष्टीतील सर्व वस्तू एका मनाला प्रतिबिंबित करतात, आणि जे या एका मनाला प्रतिबिंबित करत नाही ते खोटे आणि चुकीचे आहे. अगदी जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्ता या दोन्ही मानसिक आणि भौतिक आहेत असा विश्वास देखील आहे. मन, त्याच्या सर्व रचनांवर सर्वोच्च आहे आणि त्या सर्वांवर शासन करते, हे त्याच्या स्वतःच्या कल्पना प्रणालींचा मध्य सूर्य आहे, त्याच्या स्वतःच्या सर्व विशाल निर्मितीचे जीवन आणि प्रकाश आहे. आणि मनुष्य दैवी मनाची उपनदी आहे. मनाशिवाय, वाऱ्यांना आपल्या मुठीत धरणाऱ्या बुद्धीशिवाय जग कोसळेल. मनाचे वर्चस्व प्रगट करणाऱ्या विज्ञानाच्या वाटचालीत तत्त्वज्ञान किंवा संशयवादही अडथळा आणू शकत नाहीत.
दैवी मन हा मनुष्याचा आत्मा आहे आणि मनुष्याला सर्व गोष्टींवर प्रभुत्व देतो. मनुष्याला भौतिक आधारावर निर्माण केले गेले नाही किंवा भौतिक नियमांचे पालन करण्यास सांगितले गेले नाही जे आत्म्याने कधीही केले नाहीत. त्याचा प्रांत आध्यात्मिक नियमांमध्ये, मनाच्या उच्च कायद्यामध्ये आहे. मन हा महान सृष्टीकर्ता आहे आणि मनापासून उत्पन्न झालेल्या शक्तीशिवाय कोणतीही शक्ती असू शकत नाही. जर कालानुक्रमानुसार मन प्रथम असेल, प्रथम संभाव्य असेल आणि प्रथम शाश्वत असले पाहिजे, तर मनाला त्याच्या पवित्र नावामुळे शाश्वत वैभव, सन्मान, वर्चस्व आणि शक्ती द्या. बरे करण्याच्या कनिष्ठ आणि आध्यात्मिक पद्धती मन आणि औषधे एकत्र आणण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु दोन्ही वैज्ञानिकदृष्ट्या एकत्र होणार नाहीत. आपण त्यांना असे करण्यास का लावावे, कारण त्यातून काहीही चांगले होऊ शकत नाही? जर मन अग्रगण्य आणि श्रेष्ठ असेल तर आपण मनावर विसंबून राहू या, ज्याला खालच्या शक्तींच्या सहकार्याची गरज नाही. अहंकार हे मन आहे आणि फक्त एकच मन किंवा बुद्धी आहे हे समजणे, नश्वर इंद्रियच्या चुका नष्ट करण्यासाठी आणि अमर इंद्रिय सत्याचा पुरवठा करण्यासाठी एकाच वेळी सुरू होते. ही समज शरीराला सुसंवादी बनवते, हे नसा, हाडे, मेंदू इत्यादींना स्वामी ऐवजी नोकर बनवते. जर मनुष्य दैवी मनाच्या नियमाने शासित असेल तर त्याचे शरीर सार्वकालिक जीवन आणि सत्य आणि प्रेमाच्या अधीन आहे. मनुष्याची देवाची प्रतिमा आणि समानता, द्रव्य आणि आत्मा, दोन्ही चांगले आणि वाईट असे समजणे ही मनुष्यांची मोठी चूक आहे. येशूने कधीही रोगाविषयी धोकादायक किंवा बरे करणे कठीण असे सांगितले नाही. जेव्हा त्याच्या विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे एक केस आणली जेव्हा ते बरे करण्यात अयशस्वी झाले होते, तेव्हा तो त्यांना म्हणाला, हे अविश्वासू पिढी, बरे करण्याची आवश्यक शक्ती मनात आहे. त्याने कोणतीही औषधे लिहून दिली नाहीत, भौतिक कायद्यांचे पालन करण्याचे आवाहन केले नाही, परंतु त्यांचे थेट अवज्ञा करून कार्य केले. रोग बरे करण्यामध्ये मन जितके जास्त आहे तितके पाप बरे करण्यामध्ये औषधांपेक्षा जास्त आहे. प्रत्येक बाबतीत दैवी विज्ञान हा अधिक उत्कृष्ट मार्ग आहे. मटेरिया मेडिका हे विज्ञान आहे की सट्टा मानवी सिद्धांतांचा समूह, एका प्रसंगात यशस्वी होणारे प्रिस्क्रिप्शन दुसऱ्या प्रसंगात अयशस्वी ठरते आणि हे रुग्णाच्या वेगवेगळ्या मानसिक स्थितींमुळे होते. या अवस्था समजल्या जात नाहीत आणि ख्रिश्चन विज्ञान वगळता ते स्पष्टीकरणाशिवाय सोडले जातात. नियम आणि त्याची कार्यप्रणाली विज्ञानात कधीही बदलत नाही. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत यशस्वी होण्यात अयशस्वी झाल्यास, कारण तुम्ही ख्रिस्ताचे जीवन, सत्य, तुमच्या स्वतःच्या जीवनात अधिक दाखवले नाही. कारण तुम्ही नियमाचे पालन केले नाही आणि दैवी विज्ञानाचे तत्त्व सिद्ध केले नाही. विज्ञान सर्व रोगांची उत्पत्ती केवळ मानसिक म्हणून प्रकट करत नाही तर सर्व रोग दैवी मनाने बरे होतात हे देखील ते घोषित करते. या मनाच्या शिवाय कोणताही उपचार होऊ शकत नाही. आपण औषध किंवा इतर कोणत्याही माध्यमावर कितीही विश्वास ठेवतो ज्यावर मानवी विश्वास किंवा प्रयत्न निर्देशित केले जातात. हे नश्वर मन आहे, काही फरक पडत नाही. जे आजारी लोकांना भौतिकतेतून जे काही चांगले वाटते ते आणते. परंतु दैवी शक्तीशिवाय आजारी व्यक्ती कधीही बरे होत नाहीत. केवळ सत्य, जीवन आणि प्रेमाची कृती सुसंवाद देऊ शकते. तथाकथित नश्वर मनाच्या कृतीचा दैवी मनाने नाश केला पाहिजे, जेणेकरून अस्तित्वाचा सुसंवाद बाहेर येईल. दैवी नियंत्रणाशिवाय मतभेद आहेत, पाप, आजार आणि मृत्यू म्हणून प्रकट होतात. पवित्र शास्त्र शरीरावर पापी विचारांचा हानिकारक प्रभाव स्पष्टपणे घोषित करते. आमच्या गुरुजींनाही हे जाणवले. असे नोंदवले गेले आहे की काही ठिकाणी त्याने त्यांच्या सत्यावरील अविश्वासामुळे अनेक पराक्रमी कामे केली नाहीत. कोणतीही मानवी चूक स्वतःचा शत्रू आहे आणि ती स्वतःच्या विरुद्ध कार्य करते. ते योग्य दिशेने आणि बरेच काही चुकीचे करत नाही. तथाकथित मन जर वाईट आकांक्षा आणि दुर्भावनापूर्ण हेतू जपत असेल तर ते बरे करणारे नाही तर ते रोग आणि मृत्यूला जन्म देते. मनुष्याचा उच्च स्वभाव खालच्या लोकांवर चालत नाही. जर असे असेल तर शहाणपणाचा क्रम उलट होईल. जीवनाविषयीची आपली खोटी मते शाश्वत सुसंवाद लपवतात आणि ज्या आजारांची आपण तक्रार करतो ते निर्माण करतो. कारण नश्वर भौतिक नियमांवर विश्वास ठेवतात आणि मनाचे विज्ञान नाकारतात, यामुळे भौतिकता प्रथम बनत नाही आणि आत्म्याचा श्रेष्ठ नियम टिकत नाही.
भौतिक भावना मनुष्यांना आत्मा, देव समजून घेण्यास कधीही मदत करत नाही. केवळ आध्यात्मिक भावनेनेच मनुष्य देवतेला समजून घेतो आणि प्रेम करतो. भौतिक इंद्रियांद्वारे मनाच्या विज्ञानाच्या विविध विरोधाभासांमुळे न दिसणारे सत्य बदलत नाही, जे कायमचे अबाधित राहते. अस्तित्वाचे विज्ञान, ज्यामध्ये सर्व काही दैवी मन किंवा देव आणि त्याची कल्पना आहे, या युगात अधिक स्पष्ट होईल. परंतु द्रव्य हे मनुष्याचे माध्यम आहे या विश्वासासाठी किंवा मनुष्य त्याच्या स्वतःच्या मूर्त विचारात प्रवेश करू शकतो, स्वतःला बांधून घेतो. त्याच्या स्वतःच्या विश्वास. आणि नंतर त्याच्या बंद साहित्य कॉल आणि त्यांना दैवी कायदा नाव. शर्यतीच्या उत्थानासाठी आवश्यक आहे की मन ते करू शकते, कारण मन अशुद्धतेऐवजी पवित्रता, दुर्बलतेऐवजी शक्ती आणि रोगाऐवजी आरोग्य देऊ शकते. सत्य हे संपूर्ण प्रणालीमध्ये एक पर्यायी आहे. आणि ते प्रत्येक वीट संपूर्ण बनवू शकते. जेव्हा आपण परमात्म्याशी आपला संबंध पूर्णपणे समजून घेतो, तेव्हा आपल्याला त्याच्याशिवाय दुसरे कोणतेही मन असू शकत नाही, दुसरे कोणतेही प्रेम, शहाणपण किंवा सत्य नसते. जीवनाची दुसरी कोणतीही भावना नसते आणि पदार्थ किंवा त्रुटीच्या अस्तित्वाची जाणीव नसते. मनुष्य, त्याच्या निर्मात्याद्वारे शासित, दुसरे कोणतेही मन नसलेले, सर्व गोष्टी त्याच्या देवाचे वचन द्वारे बनविल्या गेल्या आहेत, आणि त्याच्याशिवाय काहीही बनवले गेले नाही, इव्हेंजेलिस्टच्या विधानावर आधारित आहे, पापावर विजय मिळवू शकतो. आजारपण आणि मृत्यू. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदार पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.